अनमॅनेजबल फक्त मनोज जरांगे. सरकारची नाडी पुन्हा जरांगेंच्या हाती. 1 सप्टेंबर 2023 तर आज 16 फेब्रुवारी 2025ला तब्बल 1.5 वर्षांपासून लहान मोठे धरून 50च्या आसपास आंदोलनं, सभा, बैठका या माणसानं घेतल्या. शरद पवारांपासून ते राज ठाकरे आणि एकनाथ शिंदेपासून तर मंत्री, कोण कोण या माणसाला भेटलं नाही हो? सर्वच भेटले. पण जनता राजा आणि मंत्री सेवक असतो हे फक्त याच माणसानं दाखवून दिलंय. मनोज जरांगे अशी व्यक्ती आहे जी कुठल्याही मंत्री आला तरी पडद्याआड किंवा बंद दाराआड चर्चा करत नाही. मीडियाचे कॅमेरे आणि माईक चालू असताना हा माणूस चर्चा करत असतो. खरा हा आहे अनमॅनेजेबल व्यक्ती. नेमकं घडलंय का? संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून ते बीडमध्ये सुरू असलेले अवैध धंदे, पोलीस आणि वाल्मिक कराडचे संबंध, वाल्मिक कराडची असलेली संपत्ती, वाल्मिक कराड याचे उठणे बसणं हे कुणासोबत आहे, इथंपासून तर धनंजय मुंडे यांच्या घरी झालेल्या बैठकांपर्यंतचा सगळं जे झाकायचं होतं ते उघडे करणारे सुरेश धस होते. मात्र एकटे सुरेश धस हे करू शकत नव्हते, तर त्या जोडीला होते मनोज जरांगे. जरांगे सहजासहजी कोणत्याही पॉलिटिकल माणसासोबत जुळवून घेत नाही, पण विषय मराठा समाजाचा होता आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात एकमत झालं होतं. सुरेश धस आणि मनोज जरांगे दोघांचंही एकमत झाल्यानं जरांगे आणि धस ही जोडी जमली होती. इकडून धस पुराव्यासहित बोलायचे तर तिकडे जरांगे सरकारला धारेवर धरायचे. हळूहळू असं वाटायला लागलं होतं की आता जरांगेंचं मार्केट सुरेश धस यांनी कधीच व्यापलंय. जर सुरेश धस यांची झालेली धनंजय मुंडेंसोबतची भेट उघडकीस आली नसती तर यथाकदाचित सुरेश धस यांनी आपलं मार्केट परमनंट केलं होतं. मात्र 2 दिवसांमध्ये बीडमध्ये एवढं बदललंय की आता लोक म्हणतात अनमॅनेजेबल व्यक्ती फक्त मनोज जरांगे. मनोज जरांगे यांना आतापर्यंत मोठ्यात मोठा मंत्री नमस्कार घालताना आपण पाहिला, जरांगेंसमोर हात जोडताना आपण पाहिलाय. इतकंच काय तर जरांगेंनी उपोषण सुरू केल्यानंतर राज ठाकरे जे अगोदर भेटले आणि नंतर जरांगेंच्या विरोधात गेले तेव्हाही जरांगेंनी मैदान सोडलं नव्हतं, हेही आपण पाहिलं. देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री असताना जरांगे यांनी फडणवीसांवरती आसूड उगारलं होतं, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना स्वतः एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे यांचं उपोषण सोडलं होतं. हे करत करत जवळपास 1.5 वर्ष झालंय. लाखो लोकांचे मोर्चे मनोज जरांगेंनी उभे केले. मनोज जरांगे म्हणतील ते मैदान बनत होतं. लोकांनी आपली शेती जरांगे यांच्या सभेला दिली, एकरचे एकर वावर रिकामे केले आणि मनोज जरांगेंना वाट देत गेले. वाढता जरांगेंचा पाठिंबा रोखण्यासाठी, त्यांना काउंटर करण्यासाठी आधी छगन भुजबळ आणि नंतर लक्ष्मण हाकेंना ॲक्टिव्ह केलं गेलं. प्रयत्न तर असाच होता की ज्या बरोबरीचे मनोज जरांगे यांचे आंदोलन सभा झाल्यात त्याच तोडीस तोड लक्ष्मण हाकेंनी आंदोलन उभं करावे, मात्र ते यशस्वी होऊ शकलं नाही.
आणि वेळेनुसार लक्ष्मण हाके मागे पडत गेले. आताही लक्ष्मण हाके कधी धनंजय मुंडे यांच्या बाजूने बोलायचे तर कधी वाल्मिक कराडच्या बाजूने बोलायचे आणि त्यामुळेच लक्ष्मण हाके मॅनेजेबल व्यक्ती आहे अशी टीका होऊ लागली होती. मध्यंतरीचा एक व्हिडिओही समोर आला होता. दरम्यान जरांगे यांच्यावरही अशीच काहीशी टीका झालेली होती. निवडणुका झाल्या की मनोज जरांगे आंदोलनाचा विषय सोडून देतील इथपर्यंतच्या बातम्या येऊन थांबल्या होत्या. पण मनोज जरांगे आजही मैदानात आहेत. मनोज जरांगे यांना काउंटर करण्यासाठी कधी महिलांना पुढं केलं गेलं तर कधी महाराज पुढे आले. आता तरी मनोज जरांगे ओपन होतील असं वाटलं, पण मोरल ऑफ the story हेच की आजपर्यंत मनोज जरांगे मॅनेज होतील अशी पुराव्यासहित कुठलीही बातमी माहिती समोर आली नाही. कालच्या सुरेश धस यांच्या प्रकरणामुळे लोकांचा मनोज जरांगे यांच्यावर आणखीनच विश्वास वाढला. लोक म्हणाले, आपला फक्त एकच पॅटर्न, जरांगे पॅटर्न. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मनोज जरांगे यांनी विषय लावून धरला. एवढेच काय तर धनंजय देशमुख सुद्धा जसं दादा सांगतील तसंच होणार, मी ते करणार यावर ठाम राहिले. काल सुरेश धस यांचे प्रकरण घडल्यानंतर सुद्धा धनंजय देशमुख सर्वात अगोदर मनोज जरांगे यांच्यापाशी जाऊन बसले आणि त्यामुळे हा माणूस मॅनेज होणार नाही हा विश्वास सुरुवातीपासूनच धनंजय देशमुख यांना सुद्धा असावा आणि म्हणूनच धनंजय देशमुख यांनी मनोज जरांगे यांची पाठ सोडली नाही. 23 नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यापासून ते आजपर्यंत मनोज जरांगे काही प्रमाणावर बॅकफुटला राहिले, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला मिळालेलं घवघवीत यश या दोन्ही गोष्टी लक्षात घेता जरांगे चर्चेत राहिले नाही. ती जागा सुरेश धस यांनी घेतली होती. मात्र जशी सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट झाली, अगदी त्याच मिनिटापासून मनोज जरांगे पुन्हा केंद्रस्थानी आले. भाजपवरचा राग आपला कायम आहे हे मनोज जरांगे यांनी दाखवून दिलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा सरकारची मेन नाडी मनोज जरांगेंच्या हातात आली आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय सुरू होतो की सुरेश धस यांना टाइमलाईनवरून नेमकी हटवलं कोणी? पहिला डाऊट जातो चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर. बावनकुळे यांनी स्टेटमेंट केलं की धनंजय मुंडे आणि मी बराच काळ सोबत काम केलेलं आहे आणि त्यामुळे मी अध्यक्ष असल्यानं सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीसाठी आग्रही होतो. किती वेळ भेट झाली, कशी भेट झाली हे सांगून बावनकुळे यांनीच सुरेश धस यांच्या विरोधात पहिला डाव खेळला असा अंदाज बांधला जातो. दुसरा डाऊट जातो तो स्वतः धनंजय मुंडेंवर. धनंजय मुंडे यांच्या घरी जाऊन सुरेश धस यांनी भेट घेतली. मोजकी माणसं उपस्थित होती असं सांगत आपला कार्यक्रम केला गेलाय असं सुरेश धस मान्य करतात. या मोजक्या माणसांमध्ये सुरेश धस नेमकी कुणाची गिनती करतात की स्वतः धनंजय मुंडे यांचीच गिनती करत आहेत हे पाहणं सुद्धा महत्वाचं आहे. म्हणून दुसरा डाऊट स्वतः धनंजय मुंडेंवरच जातो, कारण नामदेव शास्त्री यांच्याबाबतही धनंजय मुंडे यांनी असाच काहीसा प्रयोग केला होता.
सगळ्यात महत्त्वाचा तिसरा डाऊट जातो तो म्हणजे सुरेश अण्णा धस यांच्यातीलच एका माणसावर. सुरेश धस कुठे जातात, काय करतात हे त्यांच्या चार दोन जवळच्या माणसांना सुद्धा नक्कीच माहिती असणार आणि त्यातीलच एखादा माणूस फुटला आणि त्यानं ही बातमी लीक केली असा देखील डाऊट तयार होतो. मोरल ऑफ the story हीच आहे की मनोज जरांगे यांच्याशिवाय आता हा विषय कोणी हँडल करू शकत नाही. 1.5 वर्ष झालंय या माणसामागे हा असेल तो असेल हे अंदाज बांधले गेलेत, पण पुरावा हाताशी काहीच आला नाही. आणि त्यामुळे सुरेश धस यांनी आज बाईट देताना म्हटलं की सुरेश धस ही अनमॅनेजेबल व्यक्ती. लोक म्हणाले अनमॅनेजेबल व्यक्ती फक्त एकच, मनोज जरांगे. सुरुवातीला धनंजय मुंडे यांनी नामदेव शास्त्रींचा विषय पुढे करून आपल्यावरून फोकस हटवून नामदेव शास्त्रींवर आणला होता, पण नामदेव शास्त्री यांना तेवढं लावून धरता आलं नाही आणि त्यामुळेच आता धनंजय मुंडेंनी सुरेश धस रूपी दुसरा डाव खेळून आपल्यावरचा फोकस सुरेश धस यांच्यावर डायव्हर्ट केलाय का? अनेक प्रश्न आहेत. तुम्हाला काय वाटतंय? व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.